नमस्कार, आपण पाहताय ठळक वार्ता. रत्नागिरी जिल्ह्यातील बाणकोट या गावी रस्त्याची दुर्दशा ही दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे. रात्री अपरात्री या रस्त्यावर वाहनांचे अपघात होण्याची शक्यता आहे. येथे अपघात झाल्यास याला जबाबदार कोण, अशा प्रशासनाला सवाल विचारला जात आहे. वारंवार पत्रव्यवहार करूनही प्रशासनाचे मात्र दुर्लक्षच होताना दिसत आहे. अजगर वाहब जळगावकर या नागरिकांनी याविरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न केला असून प्रशासन याकडे कशाप्रकारे पाहते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी, ठळक वार्ता, रत्नागिरी, बाणकोट.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि ताला बरकातू. बानकोट से असगर जलगावकर. आज मी आहे बानकोटच्या 2-3 किलोमीटर पुढं आहे आणि बानकोट वेलात जो आपलो महामार्ग आहे, म्हणजे रोड आहे, तो आता खचाच्या कगारवर आहे. तर ह्या माझ्या मंगती तुम्ही पाईप बघू शकता हो. मी आता खलती बैसले आहे, एकदम ज्या खचलो आहे त्या मी बैसले आहे. तर तुम्हाला मी पुरं दाखवता तो कैसो खचलो आहे, कैसो नाही. तर ह्यो माझो व्हिडिओ बांधकाम विभागाशी जा अधिकारी कनेक्टेड आहात त्यांना ह्यो डेलिकेट आहे. त्यांना शायद माहिती आहे, नाही माहिती आहे, मला नाही माहिती, पण इन्शाल्ला माहिती झाल्यावर हिना लक्ष टाकतील आणि हिनावर काम चालू करतील. तर औरो खचलेलो आहे रस्तो की आत्ता उदान चालू आहे. उदानाला हर टाईम तो खचत चाललो आहे आणि पावसाचा अजून 3 महिनं जायचा. काय पता जर पुढं जर खचलो यो तर पूर्ण रस्तो पण बंद होल आणि पब्लिकला असुविधा होल. त्यांच्या पहिले काही काम झालं तर मग बेहतर आहे. तर मी पुरं व्हिडिओत लास्टपर्यंत बनून राहा, मी पुरं तुम्हाला ती सगळं दाखवत आहे. छोटोसो यो व्हिडिओ तुम्हाला दाखवलो रस्तो खचलेलो. ही आता तर सुरुवात आहे आणि हिनार जर काम नाही झाला तर मला वाटते पुढचं अजून पावसाचं 3 महिनं जर येणार आहात तो ह्यो वेलास बाणकोट रोड बंद होल. तर ही ॲक्च्युली पावसाच्या अगोदर काम होया पाहिजे होता. ठीक आहे, काही बात नाही, नाही जायला, पण आता तरी हिनार लक्ष देऊन ह्या बांधारो परवो आणि रोडाची दुरुस्ती हो. तर ह्यो व्हिडिओ माझो जपण बांधकाम विभागशी अधिकारी कनेक्ट आहात, जपण हे काम बघतात, त्यांनी हिनार लक्ष द्यावा आणि बानकोटला येऊन ॲट पोस्ट बाणकोट, तालुका मंडणगड, डिस्ट्रिक्ट रत्नागिरी ॲड्रेस आहे ह्यो. हाया येऊन पाहणी करून ह्या बांधाचा बेगूनच बेगून काम चालू करावा. नाही तर काय रस्तो पण धुपून जाल आणि काम अजून वारल आणि पब्लिकला असुविधा होल. तर माझी अशी एक विनंती आहे की हातचा काम बेगूनच बेगून चालू करावा. बाकी दुआत याद ठेवा. बानकोटशी असगर जलगावकर. जजाकल्ला व खैरा. हे अशी जो गेलोय, अशी कमीत कमी 30 मीटर गेलेलो आहे. हे बघा, ह्यो तो पिलियर मी दाखवलो लास्टला.
30 मीटर पुरो रोड खचत चाललोय. हो बघा, वयो पिलियर जो दाखवलो होतो मी तो औरो रोड खचत चाललोय. पाणी आहे, ही पाणी आणि पाण्याशी बघा ही, हे बघा अशी रस्तो खचत चाललोय. ही ज्या पोरा उभी आहात ना, ही हालत बघा काय आहे. हे आमचं पाण्याचो लाईन आहे. हे बाणकोटला पाणी, बाणकोट, वाल्मिकी नगर, दोन तीन गावाला ही पाणी पुरवतं. तो ह्यो खचलोय बघा थोडं रस्तो, हिंच्यान बेकार हालत पुरं आहे ती दाखवता तुम्हाला. हे बघा, ह्या आता अजून बॅड कंडिशन आहे. ह्यो रस्तो बघा कट जायलोय. ही पाईपलाईन आहे पाण्याची. आता ही पण जर पावसात वाहून गेली तर पाण्याचं वांदं होतील गावात, बाणकोटात लोकांचं, वाल्मिकी नगरला. हे बघा, ही सगळा खचलेला आहे. म्हणजे कमीत कमीत 25-30 मीटर ही खचलेला आहे सगळा. हे धोंड सगळं खालती वाहून गेलेलं आहेत आणि भरती असतं, उधाण चालू आहे. तिनातल्यान ही अजून खचल आणि कट होल रस्तो. हा बघा, ह्यो रोड बाणकोटला जातं आणि ह्यो खचत खतपर्यंत आलोय बघा. हा बघा, ह्यो जास्ती पण नाही राहिला आहे खचाला. मला वाटते थोड्याशा दिसातलं ह्यो रोड, अर्धो रोड खलास होल, जाल खालती. ही हालत आहे बघा, काय हालत आहे बघा. अशी खलशी दाखवत आहे मी. हो बघा, किती खचत आलोय रोड. लक्ष कुंचाच नाही अजून तिनार. ह्यो पिलियर आहे ना, ह्यो रस्त्याच्या बाहेर, ही जुनी बाउंड्री आहे रोडाची. म्हणजे रोड किती वाहून गेलोय बघा. ह्यो औरो रोड वाहून गेलोय. ही बाउंड्री जुनी आहे त्यांची. ह्यो पाण्याचो पाईप आहे. किती रोड खचलोय बघा. अजून जर तिनार लक्ष नाही दिले तर रस्तो पण जायचो आणि रोड पुरो बंद होल.